बऱ्याच महिलांना खूप मोठा प्रश्न पडतो की हळदी कुंकवाची तयारी कशी करायची, काय काय नवीन काहीतरी आयडिया असतात आपल्या डोक्यामध्ये, बऱ्याच आयडिया असतात, त्यापैकी कोणती छान वाटते, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर आमचंही तसंच झालेलं आहे, आम्ही पण चाललंय काहीतरी थोडंफार वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय.
शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला खूप आवडणार आहे आणि सर्व ताईंना आहे ना आजच्या व्हिडिओची खूप आतुरतेने वाट होती की मी हळदी कुंकवासाठी काय काय तयारी करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कालच्या हळदी कुंकवाच्या वाणाच्या वस्तू मी घेऊन आली, बरीच शॉपिंग झाली माझी. तर तुम्हाला सर्वांना ती खूप आवडली. सर्वांच्या कमेंट्स वाचल्या मी, पण रात्री मला रिप्लाय द्यायला वेळ भेटला नाही. तर सर्वांना खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना सकाळी सकाळी छान अशी मस्त आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि एका साईडला दूध तापतंय, दुसऱ्या साईडला मी चहा ठेवलेला आहे. खूप कडाक्याची थंडी पडली आमच्याकडे, 4-5 दिवसापासून खूप थंडी आहे. तर चला म्हटलं मस्त चहा घेते, फ्रेश झाले, आंघोळी झालेली आहे आणि न्यू गाऊन घातलेला आहे. काल पण मी न्यूज गाऊन घातलेला होता, एका ताईची कमेंट आली मला छान दिसत होता, पण त्याची बाही आहे ना जरा शॉर्ट होती, तर ही थोडी फुल बाही आहे. मला जास्त शॉर्ट बाहीची नाही आवडत, पण चला म्हटलं एखादा असा असतो. तर चला आता हा पण छान दिसतोय मला. तर उंचीला बराच मोठा आहे तो, त्यामुळे थोडाफार आहे ना तो असा फडचीवरती लोळतोय, थोडी हाईट त्याची जास्त आहे. आणि पाहिलं ना हे असं असतं, तुमच्याशी बोलायला गेली आणि इकडे दूध उतू गेलं, शेगडी पूर्ण खराब झाली, दूध पूर्ण शेगडीवरती सांडलंय. तर सकाळची अशी काही गडबड. खरं तर मी गॅस बारीक करते, पण माझ्याकडून आहे ना कसा काय मोठा राहिला तोच समजला नाही. तर चला म्हणतात दूध उतू जाणं शुभ असतं, अचानक असं दूध उतू गेलं ना तर काहीतरी शुभ संकेत असतात. तर चला आजचा दिवस चांगलाच आहे, तुम्हाला माहितीच आहे. आज छानपैकी मस्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्व काही तुम्हाला शेअर केला जाणार आहे. आणि सरप्राईज असं आहे की तुम्हाला माहितीच आहे, जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आपली पूजा मॅडम आज घरी आहे, सुट्टी घेतली तिने माझ्या कार्यक्रमासाठी आणि बरेच दिवस झाले, कारण तिला पण आहे ना आरामाची गरज होती. तर ती पण बोलली की मला एक दिवस पूर्ण घरी राहायचंय. तर मग मी म्हटलं चला माझ्या कार्यक्रमामध्ये तुझा आराम पण होईल. पण आराम काही झाला नाही. सकाळी उठल्यापासून घर वगैरे सर्व साफसफाई तिची चालू आहे, ओटा झाडला, फरच्या पुसल्या, झाडल्या, सर्व काही तिनेच आवरलं आणि मी बाकीची तयारी करत होते, म्हणजे बाकीचं काही आवरत होते. तर चला आता चहा घेऊ, त्यानंतर मग परत मी बोलतेच तुमच्याशी इथून पुढे काय करणार काय नाही, सर्व काय बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता. चॅनेलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला मात्र विसरत जाऊ नका. तर चला आता माझं इथं काम वाढलेलं आहे थोडं, कारण मी ना खूप चकाचक किचन, ओटा, शेगडी सर्व काही स्वच्छ केलेलं होतं. पण आता परत मला हे काम करायला लागेल, कारण 10-15 मिनिटं आता माझे याच्यात जाणार आहे. सर्व दूध सांडलेलं आहे शेगडीवरती.
नक्कीच हा व्हिडिओ बघताना तुम्हाला हसू आलं असेल माझं, कारण मी छान मस्त तुमच्याशी गप्पा मारत होते, गाऊन दाखवत होते आणि बाजूला शेगडीवरती ना दूध मस्त उतू जात होतं. तुम्ही मला म्हणत पण असाल, ताई दूध उतू जात आहे, तिकडे तरी लक्ष द्या. पण ताई मस्त बोलण्याच्या मूडमध्ये होत्या, त्यामुळे असं काही झालं आहे. हा व्हिडिओ एडिट करत असताना मला सुद्धा हसू आलं की मस्त तुमच्याशी गप्पा मारते आणि बाजूला माझं दूध आहे ना छान उतू जात होतं. तर चला आता सर्व काही साफ केलं आहे आणि चहामध्ये आता दूध टाकते. मस्त आता सर्वांसाठी ना चहा गाळते. आणि हे न्यू कप मी ना शालिमारवरूनच घेतले होते, पण तुम्हाला मी आणल्यानंतर दाखवलेच नाही, आणले तसे ठेवून दिलेले होते. याचा रंगही मला खूप आवडला, असा ब्लॅक आणि ब्लू. आणि हे कप आहे ना 60 रुपयाचे 6, म्हणजे 10 रुपयाला एक, स्वस्त भेटले मला.
झाली का आंघोळ? झाली आंघोळ?
हा. काय करते?
चहा घ्यायचा ना तुला?
मला मॅगी बनवायची.
तू केस धुतले का?
मला केस कापायचे आता. आयब्रो बनवायचे.
गुड मॉर्निंग कर सर्वांना.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कढई कुठे?
आधी चहा घेते ना?
नाही ग.
चहा नाही घेताय का?
घ्यायचंय का मॅगी खाल्लं? कशी करते? तू नाही खाणार का? तुझ्यासाठी पण आणले.
आता आहे ना थोडा थोडा चहा घे, म्हणजे वाजले असेल तर थोडा चहा घे. तुला चहा देऊ ना? थोडा देऊ. गुड मॉर्निंग कर ना सर्वांना. थोडासा वाक, कारण हाईटला कॅमेरा कमी पडेल.
सगळ्या मावशींना आणि ताईंना गुड मॉर्निंग.
तुझी झोप झाली नाही का रे? डोळे लाल दिसत आहे. पूजा आता आज चीज मॅगी बनवणार आहे, तिला खायची आहे. खूप दिवसांनी ती खाणार आहे. काम करून जास्त दमली आहे, त्यामुळे मूड नाही बोलायला. असंच ना?
असंच असंच.
ही सर्व काही तयारी चालू आहे. चीज क्यूब पण तिने आणून ठेवले, मॅगीचे पॅकेट आणलेले आहे. आणि मी ना आता मिस्टरांसाठी थोडेसे कांदे पोहे बनवते. कांदा थोडा एक्स्ट्रा काप, पप्पांना पोहे बनवते. मिस्टरांना मॅगी वगैरे नाही आवडत खायला. तर चला मस्त पोहे बनवते त्यांच्यासाठी. पूजा चीज मॅगी बनवते. त्यानंतर स्वयंपाक बनवायचा आहे, बरीच तयारी आहे. सर्व आवरून घेते. इथं दूध वगैरे साफ करून घेतलं, शेगडी खाली सांडलेलं होतं. आणि बरीच भांडी आहे लावायची बाकी अजून, ती पण लावून घेते. म्हणजे किचन ओट्यावरती जास्त पसारा पसारा होणार नाही. खूप जास्त पसारा झालेला आहे. आणि हे एक वाजता मशीन चालू आहे. तर एक्स्ट्राचं जे पाणी असतं ना ते हंड्यामध्ये सोडलेलं आहे, म्हणजे वापरायला उपयोगी येतं ते. मशीन चालू केलेलं आहे. चला तर आता मी ना छानच आवरून घेते आणि थोडंफार आता घरातली पण थोडंफार म्हणजे व्यवस्थित ठेवते, कारण हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ना, तर छान दिसलं पाहिजे.
घरामध्ये फंक्शन किंवा छोटा मोठा कार्यक्रम असला ना तर आपली सर्व गृहिणींची खूप धावपळ असते, सर्व काही तयारी करावी लागते आणि घरातल्या लोकांनी आपल्याला मदत केली ना तर खरंच भारी वाटतं. मला सर्वजण मदत करतात, पूजा, राहुल, मिस्टर सर्वजण हेल्प करतात, त्यामुळे मला काही वाटत नाही एवढं. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटला तर सर्व महिलांचा आवडीचा, कारण आता संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत आहे ना हळदी कुंकूचा कार्यक्रम कधीही केला तरी पण चालतो. संक्रांतीला बरेच जण हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात, पण रथसप्तमीपर्यंत दिवस असतात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे. तर म्हटलं चला आता पूजाने आज सुट्टी घेतली होती 24 तारखेला, तर मग मी आज ठेवला आहे. तर ती असल्यामुळे ना तिची खूप म्हणजे खूप हेल्प झाली मला. आणि आता ती ना छान अशी मस्त चीज मॅगीची तयारी झालेली होती, ती करत होती आणि मी इकडे कांदे पोहे करत होते मिस्टरांसाठी. आता डिटेलमध्ये काही तुम्हाला पोहेची रेसिपी दाखवत नाही, तर आहे आपल्या किचन चॅनेलवरती पोहे कसे बनवते मी. आणि थोडीशी साखर, थोडंसं लिंबू टाकलं ना तर पोहे खूप टेस्टी होतात आणि मिस्टरांना आवडतात पण कांदे पोहे. तर चला आता छान असे मस्त गरम गरम कांदे पोहे केले मी त्यांच्यासाठी आणि मी थोडेसे खाणार आहे, कारण मला पण मॅगी जास्त आवडत नाही. मॅगी खूप खाणं पण चांगलं नसतं, पूजाला आवडते पण जास्त नाही खात ती, पण महिन्या 2 महिन्यातून एखाद्या वेळेस ती बनवते.
राहुल तुला थोडे पोहे देऊ का?
नको.
नाही खायचे?
नाही खायचे.
डॉक्टर पूजा आज मस्त मॅगी बनवते. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे, मी सांगते तुम्हाला रेसिपी. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा कापून टाकला आहे. आता कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत त्यामध्ये तिने मटार आणि शेंगदाणे पण टाकले थोडेफार आणि बारीक चिरलेला लसूण टाकला आहे. त्यानंतर ते सर्व काही छान परतून घेतलं आणि आता टोमॅटो टाकणार आहे. तर आज तिला आराम करायचा होता घरी, पण तिचा काही आज आराम नाही झाला. आता यामध्ये तिने पुन्हा मसाले टाकले, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मॅगी मसाला पण टाकणारे वाटतं ती. आणि हे सर्व मसाले टाकल्यानंतर यामध्ये आता ती पाणी टाकेल. तर तिला अशी मॅगी म्हणजे चीज मॅगी म्हणते ती, ह्या मॅगीला तिला आवडते. आणि तिला आहे ना सुट्ट्या असतात, महिन्यातून 4 सुट्ट्या असतात, पण त्या 4 सुट्ट्या ती ना काही फंक्शन कार्यक्रम असला तर त्यावेळेस घेत असते, पण असं पूर्ण दिवसभर तिला आहे ना घरी राहून आराम करायलाच भेटत नाही. आणि आता इथे तुम्ही बघितलं, उकळत्या पाण्यामध्ये मॅगी टाकली, त्यावरती थोडंफार चीज टाकलं आहे आणि 5 मिनटं वाफ दिली आहे आणि थोडीफार अशी ओलसर आहे, खूप जास्त अशी सुकीने बनवली.
मस्त गरम गरम चीज मॅगी बनवली पूजाने.
या सगळ्यांनी खायला.
मस्त चीज मॅगी. किसनीला बघ किती लागेल खाली.
चलो. चला.
आमची सर्व काही तयारी सुरू झालेली आहे. 12:30 1 वाजत आलेला आहे. बराच उशीर झाला, जेवण वगैरे सर्व काही झालंय. आणि आता हळदी कुंकवाची तयारी काय काय इथून पुढे करणार आहे सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करणार आहे मी. तर बऱ्याच महिलांना खूप मोठा प्रश्न पडतो की हळदी कुंकवाची तयारी कशी करायची, काय काय नवीन काहीतरी आयडिया असतात आपल्या डोक्यामध्ये, बऱ्याच आयडिया असतात, त्यापैकी कोणती छान वाटते बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर आमचंही तसंच झालेलं आहे. आम्ही पण चाललंय काहीतरी थोडंफार वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय आणि बऱ्याच ताईंना माझा हळदी कुंकवाचा व्हिडिओ बघण्याची पण इच्छा आहे. तर त्याचबरोबर आता थोडंफार डेकोरेशन वगैरे हॉलमध्ये घरामध्ये तर करणारच आहे. पूजा छान अशी मस्त रांगोळी काढते ओट्यावरती, तिला म्हटलं ओट्यावरची रांगोळी काढून घे, त्यानंतर घरामध्ये पण हॉलमध्ये थोडंफार डेकोरेट करायचं आहे, तर त्याला बराच वेळ जाईल. आणि हळदी कुंकवासाठी येणाऱ्या महिलांसाठी काय ठेवायचं खाण्यासाठी, म्हणजे त्यांना काहीतरी नाश्ता वगैरे काही तर द्यावंच लागेल ना आपल्याला. तर माझं तर असं म्हणणं आहे की चहा, दूध, मसाला दूध जे काही तुम्ही ठेवतात ना गोड पदार्थ ते चुकूनही ठेवू नका, कारण तिळगुळ देतो आपण आणि सर्व काही गोड गोड होतं ना, तर गोड खाण्याचा बऱ्याच जणांना कंटाळा येतो. तर अजिबात अशा काही वस्तू ठेवूच नका गोड. आणि त्यानंतर तळलेल्या वस्तू जसं कचोरी, समोसा, वडापाव अशा काही गोष्टी असतात ना त्या आपण ठेवू नका, त्या जरा हेवी असतात, तेलकट वगैरे. तर माझं काही असं म्हणणं आहे की थोडंफार हलकं फुलकं थोडं स्नॅक टाईपमध्ये काहीतरी ठेवायचं, जसं आपण मेदूवडा, इडली, त्याच्यासोबत सांबार असो किंवा चटणी किंवा मग आप्पे. तर आज मी बनवणार आहे आप्पे, ते पण असे मस्त इन्स्टंट आप्पे, म्हणजे एकदम झटपट होणार आहे, जास्त काही त्याला वेळ नाही. तांदूळ भिजवा, डाळी भिजवा, ते नंतर आंबवा, मग ते करा, एवढे काही एवढ्या झंझटमध्ये अजिबात मी पडणार नाही. एकदम पटकन झटकन होतील अशा प्रकारे मी करणार आहे. तर आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी मी तर माझ्या चॅनलवरती टाकलेलीच आहे. तर मी आज तुम्हाला आहे ना छान असे मस्त पटकन बनणारे आणि टेस्टी रवा आप्पे ते दाखवणार आहे. तर म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ तर मी दाखवणार नाही तुम्हाला रेसिपी. तर हे बघा, 1 किलो मी इथे ना रवा आणलेला आहे. बारीक रवा, जाड रवा कोणताही घेऊ शकता. तर मी आता हा रवा आहे ना भिजवणार आहे आणि अर्धा तास मुरवत ठेवणार आहे. त्यानंतर मग मी आप्पे कसे करणार, काय काय साहित्य, सर्व काही तयारी तुम्हाला सांगणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, माझी आयडिया कशी वाटली ती पण मला सांगा कमेंटमध्ये. तर आता सर्व काही आवरावर चालू आहे ना, त्यामुळे साडी वगैरे काही घातली नाही, सकाळपासूनच गाऊन घालून घेतलेला आहे, कारण बरीच तयारी असते हळदी कुंकवाची, पळ धावपळ होते. तर मग मी ना 4-4:30 नंतर मग माझी स्वतःची तयारी करेल, सर्व घरातली तयारी झाल्यानंतर. त्यानंतर मग मी तुम्हाला माझा लुक पण दाखवेल, कोणती साडी घालणार आहे ते पण दाखवेल. तर चला फटाफट आता मी इथे ना आप्प्यांचं जे बॅटर आहे ना ते भिजवून घेते. छान छान मस्त काढली पूजाने रांगोळी.
खरंच का? का नुसतं वरवर?
अजून पूर्ण करायची आहे ना?
हो, करायची आहे.
आणि मिस्टर इकडे नारळ फोडताय, त्यांना पण काम लावून दिलंय मी, नारळ फोडायला लावलेली आहे चटणीसाठी. आणि हा मोठा पुठ्ठा दिसतो ना, टीव्हीचं बॉक्स आहे हे, तर याचं काहीतरी करणारे पूजा मॅडम करणारे, ते काही मला माहीत नाही, पण ती बोलली. सर्वच धावपळ चालू आहे. अचानक काहीतरी ठरलंय नवीन काहीतरी करायचं म्हणून हे पुठ्ठे बाहेर ओट्यावरती टाकले, तर धूळ होती त्यांना ते थोडेफार साफ केले. बघू त्याचं काय करायचंय. आणि मी इथे ना तयारी करते. तर टोमॅटो छान असा मस्त बारीक कटिंग करून घेतलाय. शिमला पण कटिंग करून घेतली, एक मोठी शिमला घेतली. आणि आता कांदा पण एकदम बारीक चॉप करून घेणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे मला वेळीची सवय, त्यामुळे वेळीनेच करते मी.
आता मी घरामध्ये ना सर्व काही नाश्त्याची तयारी करते. आज सर्वजण माझ्या हातची रेसिपी टेस्ट करणार.
तर आपण स्वतः काही केलं आणि ते दुसऱ्यांना आवडलं तर किती आनंद होतो. असं विकत आणण्यामध्ये नसतो तो आनंद. तर चला आता माझी घरात ती तयारी चालू आहे नाश्त्याची आणि इकडे पूजा आणि मिस्टर आहे ना दोघे मिळून काहीतरी बनवताय, ते तुम्हाला पुढे दाखवेलच मी. आणि इकडे किचनमध्ये ना मी आता आहे ना चटणी बनवते आप्पेसोबत खायला. तर ही चटणी तर खूप आवडली, म्हणजे सर्वांना आवडली. सर्वजण विचारत होते कशी बनवली कशी बनवली, पण नक्कीच तुम्ही पण माझा व्हिडिओ येईलच तुम्हाला, नक्कीच बघा तुम्ही किचन चॅनलवरती. आता मी मस्त चटणीला आहे ना असा तडका देते. तडका दिल्यानंतर तर ही चटणी एक नंबर लागते आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी झालेली होती.
तडका दिल्यानंतर आहे ना चटणी एकदम मस्त झालेली आहे. तर थोडीशी ना टेस्ट करून बघते मी, कारण कधी साखर मीठ जर कमी जास्त पण असू शकतं. तर मी ना थोडीशी चम्मचमध्ये घेतली आहे आणि थोडीशी टेस्ट करून बघते. एक नंबर, खूप भारी. साखर मीठ सर्व काही बरोबर आहे आणि खूप छान लागते. तर चला आता चटणी तर झालेली आहे, आप्पे करायला सुरुवात करायची आहे. आणि आप्पे पात्र, दोन आप्पे पात्र ठेवणार आहे दोन्ही पण गॅसवरती. हे थोडंसं गरम होऊ देते.
पूजाने ओट्यावरती रांगोळी काढली आणि आता ते ना पुठ्ठ्यावरती हळदी कुंकू नाव काढते आणि ते कटिंग करताय मिस्टर. तर अचानक तिच्या डोक्यात आहे ना ही आयडिया आली की आपण हळदी कुंकू असं मोठं काहीतरी नाव बनवू. आणि माझ्याकडे ना मोठं टीव्हीचं बॉक्स पडलेलं होतं बऱ्याच वर्षांपासून, तर ते मी ना जपून ठेवलं होतं असंच कशालाही यूज होईल म्हणून. तर ते तिने काढायला सांगितलं आणि त्याचं ना असं मस्त नाव कटिंग केलं. तर ते दोघे पण आहे ना हॉलमध्ये ते करत होते. राहुल मार्केटला गेला होता कारण त्याला मी काही वस्तू आणायला लावल्या होत्या, मग तो ते काम करत होता, बाहेरची कामं त्याला सांगितली. आणि मी किचनमध्ये इथे आप्पे बनवते. आता आप्पे तुम्ही बघताच आहे, मस्त कापसासारखे आणि आतून जाळीदार झाले होते. आणि इकडे मिस्टर आहे ना हळदी नाव आहे ना असं कटिंग करताय.
आणि मी इथे आप्पे करते, पण घाई गडबडीमध्ये माझी एक इयरिंग्स टॉप्स पडून गेलेलं आहे आणि एकच कानात घातलेलं आहे. <laughs> तर चला आता दुसरंही काढून ठेवते मी.
हे पाय ग, खालून कशा या.
हॅलो,
हे मधून भारी ना,
मधून छान आहे, कलरचे आहे, पण मग वरतून व्हाईट दिसत होते ना.
वेगवेगळे काय
काही व्हाईट आहे, काही अशा आहे का?
नाही, व्हाईटच आहे पण हे वरचे काय एकदम वेगळे.
हा, काही कलरचे आहे. बरं चल असू दे. तर आता आमचा खवय्या, त्याला खायचे आप्पे, मी त्याला आता देणार आहे, तो टेस्ट करून सांगणार आहे मला. हा, त्याला पण देते. चटणी.
हे एक नंबर आहे. म्हणजे जिरकं तर लयच भारी हो.
चटणी ती <laughs> जिरकं नाही.
खोबऱ्याची ना?
डाळ्या, फुटाण्याच्या डाळ्यांची चटणी आहे.
एक नंबर आहे.
खोबरं पण आहे त्यात.
एक नंबर आहे.
जाय तुझ्या मित्राला पण दे प्लेट.
अगदी असे मऊ सॉफ्ट कापसासारखे मऊ लुसलुशीत, आतून एकदम असे जाळीदार. आणि मी एक तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम भारी असे पटकन होणारे इन्स्टंट रवा आप्पे. तर खरंच ही रेसिपी ना सर्वांना खूप आवडली.
तर इथं मी आता आहे ना एका साईडला आप्पे पण करते, दुसऱ्या साईडला मी ना सर्वांना कॉल पण करते. हळदी कुंकवाचं आमंत्रण देण्यासाठी मी आधीच आहे ना लिस्ट बनवलेली आहे. 24 बायका सांगितल्या, 2 डझन वस्तू आणलेल्या आहे ना मी, तर 24 वस्तू आणि 24 बायका. <laughs> तर असं काय आहे. तर सर्वांना कॉल करून दिले, काही माझ्या शेजार पाजारच्या इथं पूजा जाणार आहे त्यांना सांगायला. तर चला आता तुम्ही बघितलं हळदीचं पण, ते हळदी कुंकवाचं नावाचं काहीतरी करताय, ते पण चालू आहे, माझे आप्पे पण चालू आहे. आणि इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल, तो नक्कीच बघा, त्यामध्ये खूप छान कार्यक्रम होणार आहे आमचा. तर हे सर्व काही बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल, वाट बघावं लागेल. पण आता मी ना व्हिडिओची एंडिंग करते, कारण आप्पे करायचे मला आता बरीच कामं आहे अजून, ती पण आवरते. परत भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.